ठाणे जय महाराष्ट्र नगर येथे साकारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक गडकिल्ल्यांच्या देखाव्याचे एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण. तरुण पिढीला इतिहास माहिती व्हावा यासाठी ठाण्यातील जय महाराष्ट्र नगरमध्ये रवींद्र फाटक यांच्या माध्यमातून भिंतीशिल्प साकारण्यात आले असून यामध्ये महाराष्ट्रातील महत्त्वाच्या गडकिल्ल्यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे एक क्यू आर कोड प्रत्येक किल्ल्याच्या बाजूला लावण्यात आला असून या क्यू आर कोडच्या माध्यमातून संबंधित किल्ल्यांची संपूर्ण माहिती मिळणार आहे. आजूबाजूला शाळा असल्याने शाळेतील विद्यार्थी तसेच परिसरातील नागरिकांना किल्ल्यांबद्दल माहिती व्हावी यासाठी हा उपक्रम साकारण्यात आला असल्याचं रवींद्र फाटक यांनी सांगितले. अजून एक मे निमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते याचा लोकार्पण सोहळा पार पडला.
साहेब, आज एक मे महाराष्ट्र दिन आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर या ठिकाणी लोकार्पण होतंय. सुंदर असा देखावा साकारण्यात आलाय. काय सांगाल?
सर्वप्रथम मी महाराष्ट्र दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आज एक एक मे महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून जे महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले बांधले आहेत, त्याच्यामध्ये दहा किल्ल्यांचा देखावा आणि त्याची माहिती ही इथे आपण उपलब्ध केलेली आहे. आणि आज महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधूनच याचं उद्घाटन करायचं ठरवलं होतं आणि सन्माननीय महाराष्ट्राचे नेते, आमचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मा-, मा-, माध्यमातून हे करत असताना त्यांच्या हस्ते उद्घाटन आज होत आहे.
साईबाबा मंदिराचं देखील या ठिकाणी लोकार्पण पार पडणार आहे शिंदे साहेबांच्या हस्ते. नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.
साईबाबाचा आम्ही भक्तच आहे आणि साईबाबाचं मंदिर पहिलं होतं, त्याचा जीर्णोद्धार झालेला आहे, त्याचं पण उद्घाटन सन्माननीय शिंदे साहेबांच्या हस्ते होतं.